महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. बार्शीटाकळी दारूच्या नशेत मृत्यू, वाईन बारसमोर चारचाकीखाली आल्याने तरुणाचा जागीच मृत्यू.
प्रत्येक हंगामात, प्रत्येक शेतात आणि प्रत्येक परिस्थितीत पॉवर ट्रॅक ठरला आहे शेतकऱ्यांचा खरा साथीदार. सूर्य ट्रॅक्टर फक्त एक व्यवसाय नाही, ही एक विश्वासाची परंपरा आहे. आमचं ध्येय स्पष्ट आहे, शेतीला सामर्थ्य आणि शेतकऱ्याला समाधान. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
बार्शीटाकळी शहरातील सूरज वाईन बार समोर रविवार दिनांक 27 ऑक्टोबर पहाटे एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असता सदर मृतदेहाची ओळख अफसर खा रशीद खा, वय 33 वर्ष, राहणार इंदिरा आवास, बार्शीटाकळी अशी पटली आहे. बार्शीटाकळी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी सुमारे 6 वाजता सूरज वाईन बारच्या समोरील मोकळ्या जागेत काळ्या रंगाचे कपडे परिधान केलेल्या अवस्थेत एक इसम मृतावस्थेत पडलेला आढळला. तात्काळ चौकशी आणि CCTV footage तपासण्यात आले असता मृतक अफसर खां हे दिनांक 26 ऑक्टोबर रोजी रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी बारमधून दारूच्या नशेत बाहेर पडताना दिसले. दरम्यान बारचे मालक संतोष शंकरराव काळदाते हे त्यांच्या चारचाकी वाहनासह बारसमोरून घरी जाण्यासाठी निघाले होते. त्याचवेळी दारूच्या नशेत असलेले अफसर खां हे वाहनाच्या डाव्या बाजूने चालत असताना अचानक खाली पडले. बार मालकांनी गाडी वळवताना मृतक गाडीच्या बाजूला पडलेला असल्याचे लक्षात न आल्याने गाडी मृतकाच्या अंगावरून गेली. परिणामी अफसर खां यांचा जागीच मृत्यू झालाय. फॉरेन्सिक पथकाला घटनास्थळी बोलावून पंचनामा करण्यात आला असून पोलिसांनी बार मालक संतोष काळदाते आणि संबंधित चारचाकी वाहन ताब्यात घेतले. सदर प्रकरणी बार्शीटाकळी पोलीस ठाण्यात कलम 106, 281 भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास बार्शीटाकळी पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम खान, बार्शीटाकळी, अकोला.
पोलीस स्टेशनला दिनांक 27/10 रोजी सकाळी 6 वाजता पोलीस स्टेशनला माहिती भेटली की सूरज वाईन बार्शीटाकळी येथे समोरील मोकळ्या जागेमध्ये एक अनोळखी इसमाचे प्रेत पडलेले आहे. ती खबर मिळताच पोलीस स्टेशनचा स्टाफ तसंच पोलीस स्टेशनचे अधिकारी हे घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेल्यानंतर तिथे सूरज वाईन शॉप इथे एक इसम मृत अवस्थेत आढळला.
त्याला आजूबाजूची चौकशी केली असता त्याचं नाव निष्पन्न झालं त्याच वेळेला की अफसर खान रशीद खान, वय 33, राहणार बार्शीटाकळी. त्याच्यानंतर त्याच वेळेला आमच्या पोलिसांनी, पोलीस टीमनी CCTV footage check केले त्या हॉटेलचे. तर 26/10/25 रोजी रात्री 10:15 वाजता त्या सुमारास सदर जो इसम आहे, मयत इसम, तो बारमधून दारू पिऊन मद धुंद अवस्थेमध्ये, म्हणजे जास्त त्यांनी दारू पिलेली होती, दारू पिऊन तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर ना त्याच्या मागच्या बाजूला, म्हणजे बाहेर आला तो तिथे खाली जमिनीवर पडला. जमिनीवर पडला त्याच वेळेला बारचे जे मालक आहेत त्या मालकांनी गाडी काढली. गाडी काढली तिथं अंधार असल्यामुळे आणि ते गाडी रिव्हर्स घेत असताना ती जी चारचाकी आहे त्याच्या डाव्या बाजूला चालक पडल्याने त्यांनी अंगावर त्याच्या गेलेली आहे. तर सदरचे जे बारचे मालक आहेत संतोष शंकरराव काळदाते यांना आपण अटक केलेली आहे सदर गुन्ह्यामध्ये. तसंच CCTV फुटेजवरून सदरचे जे आहेत घटना ती निष्पन्न झालेली आहे की याच्यामध्ये जो मदधुंद अवस्थेमध्ये जो इसम नामे अफसर खान रशीद खान जो आहे तो पडला होता आणि अंधार असल्यामुळे कारचं रिव्हर्स घेत असताना बारचे जे चालक आहेत त्यांना ते कळालं नाही आणि त्याच्या अंगावरून ती गाडी गेलेली आहे. तर यात कोणत्याही प्रकारचा संशय किंवा वहीम नाही आहे. निष्काळजीपणाने त्यांनी गाडी मागे घेतलेली आहे आणि त्याच्यात तो मृत झालेले आहेत. आपण गुन्हा दाखल केलेला आहे. योग्य तो पुढील तपास करत आहोत. सदर बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारची कृपया अफवा पसरू नये हीच विनंती आहे.
सूर्य ट्रॅक्टर्स, पॉवर ट्रॅक शोरूम, 3 वर्षाचा विश्वास, शक्ती आणि प्रगतीचा प्रवास.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पॉवर ट्रॅक म्हणजेच दमदार इंजिन, कमी इंधनाचा वापर.